मंडळी, सकाळचे वाजलेले आहेत सात आणि सुंदर असं वातावरण आहे. आणि मी आली सकाळी सकाळी गवताला. बघते तर काय कसली मस्त ज्वारी उगवली राव, पण थोडी पातळ झाली, काय हरकत नाही. गेल्या वर्षी ज्वारीच उगवली नव्हती आणि ह्या रानात थोडं गवत जास्त असल्यामुळे इथं पातळ झाली. ह्याच्यापेक्षा छान वरच्या रानातली ज्वारी मस्त आली एकदम.
इकडे बघ, बघू.
एवढा छान मेकअप केला मी.
तोंडाला पण लावले.
हा ना, सिंदूर कांडीला लागलं होतं, काजळ खाली
नशीब आरशात बघितलं, परत आरशात गेली नाही.
सिंदूर कांडीला लागलं होतं खाली. सगळ्यात शेवटी सिंदूर लावला आणि म्हणलं असा असा हात केला आणि तोंडावर चोळून घेतला. तिला काजळ लागलेलं बघितलंच नाही. आता परत तोंड धुवून येऊ काय.
मी व्हिडिओ काढते, ब्लॉग मध्ये टाका बर का. <laughs> तुमच्यासाठी काढते, तुम्ही टाका व्हिडिओ. हा हा, ये है मेरी बहन.
तर मंडळी, हिला ओळखता का तुम्ही? ही आहे माझी मोठी मुलगी बरं का. आणि जी व्हिडिओ शूट करते ती माझ्या जाऊबाईची मुलगी. ह्या दोघीजणी बालपणीच्या मैत्रिणी, अगदी एका चाळीत आणि एका शाळेत लहानाच्या मोठ्या झालेल्या अशा शाळेच्या मैत्रिणी आहेत दोघीजणी. तर तिने हा व्हिडिओ, ती काम करत असताना पण तिने हा शूट केला आणि नंतर मला म्हणली हा व्हिडिओ तुम्ही अपलोड करा, तुमच्यासाठी शूट केला आहे. तर ही आमची अशी शेतातली कामं चालू आहेत आणि शेतातली कामं करत असताना असं दरवेळेला शक्य नसतं की मी व्हिडिओ बनवावे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवावे ते. तर असं मुली होत्या तोपर्यंत व्हायचं असं की मुली कुठून नाही कुठून शूट करायच्या, माझ्या मुली किंवा ही प्राजक्ता झालं तर मुली अशा एन्जॉय करतात ना शेतातली कामं वगैरे, त्यांना खूप मजा येते. आणि आम्हाला इथं रोज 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 तेच ते करून <laughs> आम्हाला कंटाळा येतोय, आम्हाला वाटतं काय तेच ते दाखवायचं रोजची रोज. तर ही अशी सगळी कामं संगत चालू होती. ह्या मळ्यातलं मकवान घरी नेऊन टाकायचं होतं. घरी नेऊन डोक्यावर का टाकतोय तर हे घराच्या समोरचं शेत आहे आणि इथून ट्रॅक्टर घरी न्यायचा, त्याचं उगाच भाडं वाढवायचं, त्यापेक्षा हे डोक्यावर वाहत होतो आम्ही, जवळच घर असल्यामुळं. आणि ही जी समाधी तुम्ही बघताय ना, तर ही समाधी आहे माझ्या आजी सासऱ्यांची, म्हणजे आमच्या अण्णांच्या वडिलांची. तर आमच्याकडे हे असंच असतं, दोन समाधी आहेत तिथं. ही एक माझ्या दिराची, सख्या दिरांची माझ्या, आणि एक माझ्या सास आजी सासऱ्यांची. तर आमच्याकडे असंच असतं, जे कोणी आपल्या घरातले व्यक्ती वारलेले असतील तर त्यांना शेतामध्येच त्यांचं दहन केलं जातं आणि शेतातच त्यांची समाधी बनवली जाते. तर ही का हे जे काम चालू आहे इथं, ते घरी मकवान नेऊन टाकायचं, हा मळा पेरायचा राहिलेला आहे अजून. इकडे गहू करायची तयारी चालू आहे आमची, गहू पेरायचे आहेत आम्हाला इथं. हे रान मागे ठेवतो आम्ही, कारण या शेतामध्ये पाणी लागतं. पाणी लागतं म्हणजे पाणी साठतं पावसाचं, त्यामुळं हा जरा शेवटी पेरायला लागतो. तर अशीच कामं चालू आहेत आमची, दुसरं तर काही नाही. आणि हा ड्राफ्ट व्हिडिओ होता, तुमच्यापर्यंत पोहोचायला थोडा उशीर झालेला आहे. हा उद्यापासून आपले छान छान व्हिडिओ येतील. तर खूप सुंदर वाटतं अशी मुलं आजूबाजूला काम करत असतील तेव्हा. मला कूड घालून द्या की चला,
मला पाच सहा येणार दोन पाय.
मी देते हाताखाली. नुसते कसे गाठी मारायच्या सांगा, कसे लावायचे पेंडन, कशा गाठी मारायच्या सांगा. चला,
थांबा मी सांगते चला.
तुले कामाची माहिती मला. चला की आपा, अहो तुम्ही नुसतं लांब बसून सांगा या. तुम्ही नका काय करू, नुसतं लांब बसून सांगा कुठं कुठं लाकडं जोडायच्यात. तू लय चुरचुर करू नको मध्ये मध्ये.
गावाच्या चपला खाली राहत नाहीत काय?
चला आपा, लांब तिथं बसायचं इथं बसा की सांगा मला, या इकडं.
ए, भाकर खाली का? भाकर खाली का नाही त्यांनी? अरे काय काय ती चायली वराची देतो म्हणला. सागरे म्हणतो मला चायली लागायची.
तर आपण ना एवढ्या वेळा बोलवून बोलवून दमले, पण आपा काय आले नाहीत. आणि आमच्या अण्णा अण्णांना तर असं घरातलं काम सांगितलं की अण्णा त्यांचीच कामं सांगत बसतात, मला हे काम आहे, मला ते काम आहे. आणि मला हा कूड घालणं तर गरजेचं होतं. चौधरी साहेबांना सांगावं तर चौधरी साहेब रोज कामाला जातात आणि घरी असल्यावर पण त्यांच्याकडून ही कामं करून घ्यायची ते मला पण बरोबर वाटत नाही. मग म्हटलं कूड तर घालणं गरजेचं आहे. आता या कुडाचं कारण काय कूड घालण्याचं, तर आता थंडीचे दिवस चालू झाले, मग सर्वजण घरामध्ये झोपतात. एरवी आमच्याकडे बाहेरच ओट्यावर सगळेजण झोपलेले असतात बरं का, प्रत्येकाच्या घराच्या बाहेर प्रत्येकजण माणूस असा अंगणामध्ये झोपलेला असतो. पण आता थंडीच्या दिवसांमध्ये बाहेर कोण झोपायला मागत नाही सहसा. आणि रात्रपाळीच्या लाईटी असतील तर मान म्हणजे प्रत्येक घरातून जेंट्स लोक शेतामध्ये गेलेले असतात भरण्यासाठी. मग आमचा तर आमच्या घरी तर अजून वेगळं आहे. आमचा शेरू पण आमच्या चौधरी साहेबांबरोबर शेतात जातो भरण्याला. मग असं शेळ्यांना ओपन ठेवून जमणार नाही. दोन तीन शेळ्या आहेत माझ्याकडे, लांडग्याची वगैरे भीती असते आता इथून पुढे, म्हणून मग हा कूड घालायचा होता मला. तर तुम्ही म्हणत असाल कूड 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 काय करते ही कधीपासून. कूड म्हणजे एक प्रकारची भिंत असते आणि ही भिंत चिपाडाची किंवा तुरीच्या काटक्यांची अशी घालतात. तर माझ्याकडे ही बाजरीचं सरमड होतं, थोडं भिजलेलं असल्यामुळे ते काळं झालं होतं. याला जनावरं खातील की नाही, म्हणजे गाई गुरं खातील की नाहीत काय सांगता येत नाही, त्याची गॅरंटी नाही. म्हणून मग मी म्हटलं चला इथं कूड घालून घेते. तर इकडे पहिलं शेडनेट होतं बरं का, पण ते गायीने फाडल्यामुळं मग ते काढावं लागलं मला सगळं. म्हणून ते थोडासा आडोसा करायचं म्हणून हा कूड करायला घेतलाय. तसं कूड मला काय माय म्हणजे मी काय कधी घातलेलं नाही असा कूड, पण आमचं जुनं छपराचं घर होतं ना, त्याला मी हा कूड बघितलेला होता कसा असतो ते. मग ते माझ्या आयडिया आयडियाने मी हा स्वतःच बनवायला घेतला.
चालूच बंद नाही बंद आहे.
तर ह्याचं फायनल लुक कसं आहे ते मी तुम्हाला नंतर दाखवते, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल हा. टॅन हा बघा मी घातलेला कूड कसा काय वाटला हा कूड तुम्हाला. कूड म्हणजे चिपाडांची भिंत एक प्रकारची. तर बघा किती सुंदर झाली. या अगोदर इथे शेडनेट बांधलेलं होतं आणि पावसाळ्याचं काय व्हायचं, आम्ही गाया आतमध्ये बांधायचो ना, तर ती आमची जी गावरान गाय आहे बकुळी, तिची शिंग जरा जास्तच लांब लांब आहेत आणि तिने त्या शेडनेटमध्ये शिंग घालून घालून पूर्ण शेड शेडनेटच्या चिंदाड्या करून टाकल्या होत्या. मग ते असं ओपन ठेवून जमणार नव्हतं म्हणून मी हे कूड घातलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा आमचा कूड? किती मस्त पॅक बसलेत बघा चिपाडं. आणि पहिलं ओपन स्पेस दिसायचा, ओट्यावर बसलं तरी लांबपर्यंतच दिसायचं. आता बघा कसं पॅक झालेलं आहे पूर्ण. आता या या कुडाच्याच बाजूला मी इकडे चूल मांडणार आहे आणि इकडे मी हे बघा जुगाड काय केले, हे कोंबड्यांची अंडी घालण्यासाठी डबे पण बांधलेले आहेत मेडींना. तर इकडे कोंबड्या माझ्या अंडी पण घालतील, कारण एकाच डब्यामध्ये तिघी तिघी जणी अंडी घालायला बसायच्या. मग आता इकडे दोन डबे अजून बांधलेले आहेत, तर ह्या डब्यामध्ये पण काही जणी शिफ्ट होतील आता. मस्त झालाय ना कुडा आमचा. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
बसल्यावर तिला सोडायला पाहिजे.
नाही सायकल तर पडली.
लहान ती बकरीला. बघ की पुढचे पाय काळे आहेत, मागचे पाय गोरे.